शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 17 मे, वार शुक्रवार. आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. गावरान आंब्याला शेकडा 500 रुपयांचा दर. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता गावरान आंब्याला जे आहे ते शेकडा 500 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. तसेच काही ठिकाणी देखील 450 रुपयांपर्यंत शेकडा दर आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी भाजीपाला पिकवला आणि व्यापारी झाला मालामाल. कवडीमोल दरामुळे शेतकऱ्यांनी उपटून फेकला भाजीपाला. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी भाजीपाला पिकवला आणि व्यापारी झाला मालामाल अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या बाजारभाव देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये घसरलेले देखील आहेत. गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाला मोठ्या प्रमाणात फटका देखील बसला आहे. 50,000 हेक्टरवर होणार पांढऱ्या सोन्याची लागवड. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला असं सांगण्यात येत आहे की 50,000 हेक्टरवर जे आहे ते पांढऱ्या सोन्याची लागवड होणार असल्याचं, ते म्हणजेच की आता कापसाची लागवड जी आहे ती यावेळेस 50,000 हेक्टरवर होईल असं सांगितलेलं आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षी कापसाला चांगला बाजारभाव मिळालेला नाही आहे. सध्या स्थितीला कापसाचे दर 7,400 ते 500 रुपयांपर्यंत आहेत. यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता, सज्ज राहण्याचा जिल्हाधिकाऱ्यांना इशारा. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी. यंदा जी आहे ती सरासरीपेक्षा अधिक पाऊस राहील असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. गेल्या वर्षी पाहायला गेलं तर राज्यामध्ये खूपच कमी पाऊस जे आहे ते पाहायला मिळाला. त्यामुळे राज्यामध्ये दुष्काळाची स्थिती दिसून येत होती. परंतु आता यावर्षी राज्यात चांगला पाऊस कोसळणार आहे. आता एक बाजारभाव अपडेट. गवारीच्या शेंगाला पुणे या ठिकाणी मिळत आहे 5,000 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तसेच सरासरी दर 4,000 रुपयांचा, तर कमीत कमी दर 3,000 रुपये, 193 क्विंटलची आवक. तसेच जर पाहायला गेलं तर गाजराला पुणे या ठिकाणी 2,500चा जास्तीत जास्त दर, सरासरी दर 1,750, तर कमीत कमी दर 1,000 रुपये, तर आवक 386 क्विंटल. मोंढ्या तुरीला 11,000 रुपयांपर्यंत भाव, आवक मात्र 1.5 क्विंटल. बीडमध्ये सोयाबीनचा भाव 4,500 पुढे काही जाईना. सध्या जर पाहायला गेलं तर मोंढ्यामध्ये तुरीला 11,000 रुपयांपर्यंत भाव पाहायला मिळत आहे. आवक मात्र 1.5 क्विंटलच आपल्याला दिसून आलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला बीड या बाजार समितीत दिसून आलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर तुरीच्या दरामध्ये सध्या आपल्याला दिवसेंदिवस चढ कधी उतार अशी स्थिती जाणवत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे.
दुष्काळी फळबागायतीला हेक्टरी लाखाची मदत द्या. सध्या पाहायला गेलं तर मराठवाड्यात यावर्षी अल्प पर्जन्यामुळे भूजल पातळी खालावली असून पाण्याअभावी फळबागा ज्या आहेत ते तोडाव्या लागलेल्या आहेत. त्यामुळे जे आहे ते दुष्काळी फळबागायतीला हेक्टरी लाखा रुपयांपर्यंत मदत द्या असे जे आहे ते आवाहन शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. जर शेतकऱ्यांना मदत दिली तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. हरभरा विक्रीसाठी शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, ऑनलाईन नोंदणीसाठी प्रतिसाद काही मिळेना. सध्या पाहायला गेलं तर शासकीय हंगाम 2023-24 वर्षासाठी NCF मार्फत हरभरा खरेदीसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. परंतु हरभरा विक्रीसाठी शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. ऑनलाईन नोंदणीसाठी काही जास्त प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत नसल्याचं सांगण्यात देखील येत आहे. NCFच्या कांदा खरेदीची घोषणा नावापुरतीच का? 6 दिवस उलटूनही मुहूर्त नाही, उत्पादन शेतकऱ्यांचा संताप. जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला NCFच्या कांदा खरेदीच्या घोषणा नावापुरत्याच असल्यासारखी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. जर आता पाहायला गेलं तर 6 दिवस उलटून जे आहे ते मुहूर्त मिळालेला नाहीये का, असं देखील शेतकऱ्यांकडून म्हणण्यात येत आहे. उत्पादक शेतकऱ्यांचा देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये संताप पाहायला मिळत आहे. कधी चालू होणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. वंचित शेतकरयांना मिळणार पीक विमा, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. आता जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये त्यांच्या खात्यात लवकरच पीक विम्याचे पैसे देखील जमा होणार आहेत. परंतु जे आहे ते रक्कम जमा होण्यासाठी पुढील महिना जे आहे ते लागेल. सध्या पाहायला गेलं तर पुढील महिन्यामध्ये सरकारकडून जे आहे ते नमो शेतकरी PM किसानचे हप्ता देखील येणार आहे. त्यामुळे KYC नक्की करून ठेवा. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. परंतु या महिन्यामध्ये आचारसंहिता असल्यामुळे सरकारला कोणता देखील निर्णय घेता येत नाहीये. परंतु पुढच्या महिन्यामध्ये एक आनंद वार्ताच आपल्याला पाहायला मिळू शकते. कांद्याला 800 ते 1000 रुपयांचा दर, व्यापारी फिरकूनही पाहेना. मळसूर परिसरातील शेतकरी कांदा पिकामुळे आले अडचणीत. पुढे खरीपाची पेरणी, शेतकऱ्यांची चिंता वाढवली. कांदा उत्पादक झाले हतबल. जर एकंदरीत आता पाहायला गेलं तर कांद्याला 800 ते 1000 रुपयांचा दर पाहायला मिळत आहे. व्यापारी सध्या स्थितीला फिरकून देखील पाहत नसल्यासारखे स्थिती दिसून येत आहे. मळसूर परिसरातील शेतकरी कांदा पिकामुळे जे आहे ते अडचणीत आल्याची स्थिती आपल्याला दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर कांद्याला कमीत कमी 2000 रुपयांच्या पुढे तरी बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे.
कापूस खरेदी विक्री अंतिम टप्प्यात आली. जर आता पाहायला गेलं तर कापूस खरेदी विक्री आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता फक्त खूपच कमी शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक राहिलेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कापसाची दर 7400 पासून 7700 रुपयांपर्यंत काही ठिकाणी पाहायला मिळत आहेत. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या कापसाला कमीच बाजारभाव दिसून येत आहे. कापसाला जे आहे ते ज्या वेळेस 8000 रुपयांचा बाजारभाव मिळेल त्याच वेळेस शेतकऱ्यांना उत्पन्न परवडेल असं पाहायला मिळत आहे. यंदा बँका वाटणार 2200 कोटींचे पीक कर्ज, जिल्हाधिकाऱ्यांकडून खरीप हंगाम आढावा, 7025 कोटींचा कृती आराखडा. जर आता एकंदरीत पाहायला गेलं तर यंदा बँका ज्या आहेत ती 2200 कोटींचे पीक कर्ज वाटणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून खरीप हंगामाचा आढावा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आता पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेसारखेच आपल्याला यावर्षी देखील जे आहे ती बँका पीक कर्ज वाटप करणार असल्याची माहिती मिळत आहे. जर आता पाहायला गेलं सध्या स्थितीला तर 2200 कोटींचे पीक कर्ज वितरित करण्यात येणार आहे, तसे नियोजन देखील करण्यात आले असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला हीच बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्वारीला बीड या ठिकाणी मिळत आहे 3201 रुपयांचा जास्तीत जास्त दर. तसेच जर या ठिकाणी कमीत कमी दर पाहायला गेलं तर 1500 रुपयांचा मिळत आहे, तर सरासरी दर 2444 रुपयांचा. मालदांडी ज्वारीची जात आलेली होती, तसेच आवक 124 क्विंटल आपल्याला पाहायला मिळत आहे. जर बाजरीबाबत विचार केला तर बाजरीला धुळे या ठिकाणी 2229 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे, तर सरासरी दर 2150 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. धुळे या बाजार समितीमध्ये आवक जी आहे ते बाजरीची 106 क्विंटलपर्यंत आलेली होती. या ठिकाणी हायब्रिड जात आपल्याला पाहायला मिळालेले आहे. तसेच जर गव्हाबाबत पाहायला गेलं तर धुळे या ठिकाणी 3285चा जास्तीत जास्त दर, सरासरी दर 3080. तर या ठिकाणी लोकल गहू येऊन या ठिकाणी आवक 86 क्विंटलची आलेली होती. सध्या जी आहे ती कमीत कमी दर 2343 रुपये आहे. आता सोयाबीनच्या दराबाबत एक छोटेसे अपडेट. सोयाबीनला अमरावती या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त मिळत आहे 4427 रुपयांचा बाजारभाव. तसेच पाहायला गेलं तर कमीत कमी दर 4350 रुपयांपर्यंत आहे, तर सरासरी दर हा 4388. तर या ठिकाणी आवक जी आहे ते 4560 क्विंटलची आलेली होती. आवकेमध्ये काय वाढ झालेली आहे. तसेच पाहायला गेलं तर परतूर या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त दर हा 4525, तर कमीत कमी 4400 रुपये, तर सरासरी दर 4500 रुपयांचा मिळालेला आहे. आवक या ठिकाणी 16 क्विंटल, तर जात या ठिकाणी पिवळा आलेली होती. तसेच या ठिकाणी जे आहे ते दरात घसरण पाहायला मिळाली आहे.
एक छोटीशी financial share market stock market विषयी अपडेट आहे, अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी, म्हणजेच फायनान्शियल अपडेट. शेअर बाजाराने नव्हे तर सोन्याने केले श्रीमंत. 5 वर्षात किंमत दुप्पट, सेन्सेक्सपेक्षा दिला 3% जादा परतावा, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित सर्व बातम्या व फायनान्शियल अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी, शेअर मार्केट, स्टॉक मार्केट व इतर देखील अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. आता आपण येथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.